नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत पित्त कमी करण्याचे तीन सोपे उपाय. आज आपण त्याच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर पित्त कमी करण्याचे तीन सोपे उपाय. आपल्याला काय करायचं आहे, जेवल्यानंतर अर्धा चमचा बडीशेप खायची आहे, जेणेकरून जे आपलं पित्त आहे, वाढलेलं जे पित्त आहे ते कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे पहिला उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय, तर आपल्याला रात्री झोपताना काय करायचं आहे, मनुका दुधात उकळून ते दूध प्यायचं आहे, गार करून ते दूध आपल्याला प्यायचं आहे, जेणेकरून आपलं जी पित्त आहे ते कमी होण्यास मदत होते. त्यानंतर तिसरा प्रकार, उपाशी पोटी आपल्याला तुळशी जे पाने आहेत, चार पाच पाने आपल्याला चावून खायचे आहेत, जेणेकरून आपलं जे वाढलेलं जे पित्त आहे ते कमी होण्यास मदत होते.